नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल SYNCWITHTECH मध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी सहकारी बँकेच्या परीक्षेत विचारले जाणारे बँकिंग संबंधात महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे. टोटल 15 क्वेश्चन्स घेऊन आलो आहेत आणि हे सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. जर का तुम्ही सहकारी बँक परीक्षेची तयारी करत असाल, जसे की अहमदनगर DCC bank, Devgiri नागरी बँक, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँक, सातारा रायगड DCC bank, तर ही क्वेश्चन बँक तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही याचा पहिला भाग बघितला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पहिला भाग सुद्धा बघू शकता. चला तर मग सुरू करूया. सहकारी संस्थाचे नियंत्रण कोणत्या कायद्यानुसार केले जाते? सहकारी संस्था अधिनियम 1912, सहकारी संस्था अधिनियम 1960, भारतीय बँकिंग नियमन अधिनियम 1949, सहकारी बँकिंग अधिनियम 1955. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, सहकारी संस्था अधिनियम 1960. Next question, small finance bank सुरू करण्यासाठी किमान भांडवल किती आवश्यक आहे? तर ऑप्शन्स आहेत 100 कोटी, 200 कोटी, 50 कोटी किंवा 50 कोटी, 500 कोटी किंवा 50 कोटी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, 100 कोटी. तर स्मॉल फायनान्स बँक जसे की AU small finance bank तुम्ही ऐकले असेल, तर हे फायनान्स बँक सुरू करण्यासाठी आपल्याला 100 कोटी असणे आवश्यक आहे. प्रश्न तिसरा, कोणत्या प्रकारच्या बँकेमध्ये रिझर्व्ह बँकेचे सर्वात जास्त नियंत्रण असते? तर ऑप्शन्स आहेत सार्वजनिक बँका, त्यालाच आपण पब्लिक सेक्टर बँक म्हणतो, खाजगी बँका, विदेशी बँका की कोऑपरेटिव्ह बँका. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, सार्वजनिक बँका, त्यालाच आपण पब्लिक सेक्टर बँक्स म्हणतो. तर पब्लिक सेक्टर बँकचं उदाहरण कुठले आहेत? SBI, Bank of Baroda, Central of India, Punjab National Bank. तर हे सगळे आपले पब्लिक सेक्टर बँक्स आहेत. प्रश्न चौथा, बँकिंगमध्ये CRR म्हणजे काय? तर ऑप्शन्स आहेत cash reserve ratio, credit risk rate, currency reserve rate किंवा कॉर्पोरेट रिस्क रेट. त्याचं अचूक उत्तर आहे कॅश रिझर्व्ह रेशो. आणि जर तुम्ही लेटेस्ट ऑगस्ट 8, 2024 मधला कॅश रिझर्व्ह रेशो बघितला तर तो आपला 4.5% आहे. तर थोडक्यात कॅश रिझर्व्ह रेशो काय असतो की जे पण आपले कस्टमर्स असतात बँकेमध्ये ते डिपॉझिट करतात अमाऊंट आणि सपोज 1000 रुपये यांनी डिपॉझिट केले तर बँका जे आहेत ते पूर्ण 1000 रुपये स्वतःकडे नाही ठेवू शकत. त्यातला जसं की 4.5% आहे किंवा 5% आहे, हे एवढी जी रक्कम आहे ती त्यांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये डिपॉझिट करावं लागतं, तर त्याला कॅश रिझर्व्ह रेशो म्हणतात. कोणत्या भारतीय संस्थेचे क्रेडिट इन्फॉर्मेशन रिपोर्ट तयार करण्यासाठी मान्यता दिली आहे? तर ऑप्शन्स आहेत सिबिल, सेबी, रिझर्व्ह बँक की नीती आयोग. तर याचं अचूक उत्तर आहे option A, CIBIL. CIBIL credit information report तयार करते, ज्यामुळे ग्राहकांचे क्रेडिट स्कोअर कसे आहे हे कळते आणि बँक त्यांना लोन देऊ शकते.
नेक्स्ट क्वेश्चन, रिझर्व्ह बँकेचे कोणते साधन बँकांना तात्पुरते कर्ज देऊन बाजारातील तरलता कमी करण्यासाठी वापरले जाते? ऑप्शन्स आहेत रेपो दर, रिव्हर्स रेपो दर, SLR की MSF. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, रिव्हर्स रेपो दर. तर रिव्हर्स रेपो दर काय असतो की रिझर्व्ह बँक बाजारातून पैसे परत घेते आणि बँकांना व्याज देऊन त्यांची तात्पुरता तरलता कमी करते, तर त्यालाच रिव्हर्स रेपो दर असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2024 मध्ये रिझर्व्ह बँकेने कोणत्या डिजिटल चलनाचा वापर वाढवण्यावर भर दिला आहे? ऑप्शन्स आहेत बिटकॉइन, डिजिटल रुपया, क्रिप्टोकरन्सी ही इथेरियम. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, डिजिटल रुपया. प्रश्न नंबर 8, भारतीय बँकिंग प्रणालीतील प्राथमिक क्षेत्रात कोणत्या प्रकारच्या कर्जाचा समावेश केला जातो? ऑप्शन्स आहेत वैयक्तिक कर्ज, उद्योगासाठी कर्ज, शेती आणि लघु उद्योग, शासकीय कर्ज. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, शेती आणि लघु उद्योग. तर प्राथमिक क्षेत्रात शेती, लघु उद्योग, शिक्षण कर्ज इत्यादींचा समावेश असतो आणि यांना प्राधान्याने कर्ज दिले जाते. प्रश्न नंबर 9, सहकारी चळवळ भारतात प्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? तर ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश की उत्तर प्रदेश. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, महाराष्ट्र. सहकारी चळवळ भारतात सर्वप्रथम महाराष्ट्रात राज्यात सुरू झाली, ज्यामुळे सहकारी बँकेचा विकास झाला. प्रश्न क्रमांक 10, सहकारी बँकेचे संचालन कोणत्या संस्थेच्या नियंत्रणाखाली येते? ऑप्शन्स आहेत नाबार्ड, रिझर्व्ह बँक, सेबी की वित्त मंत्रालय. तर याचं अचूक उत्तर आहे रिझर्व्ह बँक. तर जेवढे पण आपले सहकारी बँक आहेत यांना सगळे नियंत्रण आणि नियमन हे भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारा केले जातं. क्वेश्चन नंबर 11, 2024 मध्ये जागतिक बँकच्या कोणत्या भारतीय बँकेला सर्वोत्तम डिजिटल बँकिंग सेवा पुरस्कार देण्यात आला? ऑप्शन्स आहेत IndusInd bank, ICICI bank, Kotak Mahindra bank की HDFC bank. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, ICICI bank. तर ICICI बँकेने 2024 मध्ये त्यांच्या उत्कृष्ट डिजिटल बँकिंग सेवेसाठी जागतिक बँकेकडून पुरस्कार प्राप्त केला आहे. क्वेश्चन नंबर 12, भारतीय रिझर्व्ह बँकेने किती दिवसात कर्जाची परतफेड न झाल्यास नॉन परफॉर्मिंग असेट म्हणून वर्गीकृत केले जातं? ऑप्शन्स आहेत 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस की 180 दिवस. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, 90 दिवस. तर 90 दिवस किंवा अधिक कर्जाची परतफेड न झाल्यास ते NPA म्हणून वर्गीकृत केले जाते. तर आता आपण बघतो की जर जास्त NPA जर असतील एखाद्या बँकेकडे तर ते बँक बुडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रश्न नंबर 13, बँकिंग कोड आणि मानक संस्था BCSBIचं उद्देश काय आहे? ऑप्शन्स आहेत बँकांना कर्ज द्यावे, ग्राहकांच्या हक्काचे रक्षण करणे, बँकिंग प्रक्रियेचे नियमन करणे, वित्तीय समावेश वाढवणे. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, ग्राहकांच्या हक्काचे रक्षण करणे. तर BCSBI ग्राहकांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी स्थापन करण्यात आली आहे.
प्रश्न 14वा, PSL म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत प्राथमिक श्रेणीतील लघुवित्त, प्राथमिक कर्ज वितरण, कर्जाच्या वितरणाचे मानक किंवा प्राथमिक शेअर लिस्टिंग. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, प्राथमिक कर्ज वितरण. यालाच इंग्लिशमध्ये आपण प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग सुद्धा म्हणतो. क्वेश्चन नंबर 15वा, स्वयंरोजगार योजना कोणत्या वर्गासाठी आहे? ऑप्शन्स आहेत शिक्षण क्षेत्र, महिलांसाठी, कुटुंबासाठी की सर्वांच्या हितासाठी. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, महिलांसाठी. तर स्वयंरोजगार योजना मुख्यतः महिलांच्या विकासासाठी आणि त्यांना आर्थिक सहाय्य प्रदान व्हावा यासाठी दिले जाते. ओके, तर शेवटचा प्रश्न जे की ज्याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही आणि याचं उत्तर तुम्हाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. प्रश्न आहे, शेअर बाजारमध्ये कोणती संस्था काम करते? ऑप्शन्स आहेत रिझर्व्ह बँक, सेबी, नाबार्ड किंवा ICICI bank. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि 15 पैकी तुमचा स्कोअर किती आला आहे ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर जर तुम्हाला ही माहिती आणि ही क्विज आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत याला शेअर करा. धन्यवाद.